ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. येडूर येथे श्रीक्षेत्र वीरभद्रेश्वर विशाळी यात्रा आठ पासून श्रीशैल्य जगद्गुरू डॉक्टर चन्नसिद्धराम पंडिताराध्य शिवाचार्य महास्वामीजी यांची माहिती. श्री क्षेत्र वीरभद्रेश्वर विशाळी यात्रा आठ पासून साजरी करण्यात येणार आहे. या उत्सवानिमित्त विविध धार्मिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. हा उत्सव सर्व भाविकांनी उत्साहात साजरा करावा असं आवाहन काडसिद्धेश्वर मठाचे धर्माधिकारी श्रीशैल्य जगद्गुरू डॉक्टर चन्नसिद्धराम पंडिताराध्य शिवाचार्य महास्वामीजी यांनी केलं. ते येडूर येथे आयोजित पत्रकार परिषदेत बोलत होते. यावेळी नूतन उत्तराधिकारी रेणुका देवरू यांची उपस्थिती होती.
श्रीशैल्य जगद्गुरू पुढे म्हणाले, श्री क्षेत्र येडूर हे कर्नाटकातील दक्षिण काशी म्हणून प्रसिद्ध आहे. दक्ष ब्रह्मांचे यज्ञ येथेच झाले. पूर्वी विशाळी यात्रा एकच दिवस साजरी केली जात होती. इसवी सन एकोणीसशे बारा नंतर सर्व भक्तांच्या सहकार्याने व विकास कामांमुळे येथे रथनिर्मितीचं काम झालं. त्यामुळे यात्रा तीन दिवस साजरी करण्यात येत होती. आता या मठाला उत्तराधिकारी मिळाल्याने या यात्रेचा विस्तार होत चालला आहे. त्यामुळे ही यात्रा या वर्षापासून नऊ दिवस साजरी केली जाणार आहे. तीन फेब्रुवारीपासून सात दिवस श्री वीरभद्रेश्वर कोटी बिल्वार्चन दररोज सकाळी पहाटे चार ते सकाळी सात पर्यंत उत्तराधिकारी रेणुका देवरू यांच्या हस्ते देवाची पूजा, सायंकाळी सहा वाजता प्रवचनाचा कार्यक्रम होणार आहे. आठ रोजी सकाळी नऊ वाजता मोफत आरोग्य तपासणी शिबिर होणार आहे. सायंकाळी सात वाजता धर्मजागृती व सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. या कार्यक्रमाला मंत्री एस एस मल्लिकार्जुन, आमदार प्रकाश हुक्केरी, परिवहन व धर्मादाय मंत्री रामलिंग रेड्डी उपस्थित राहणार आहेत. तसेच मंत्री शिवराज तंगडगी यांच्या हस्ते पूरग्रस्तांना घरकुल हस्तांतर कार्यक्रम होणार आहे. त्या कार्यक्रमास प्रमुख पाहुण्या म्हणून मंत्री लक्ष्मी हेब्बाळकर, मुख्यमंत्र्यांचे आर्थिक सल्लागार बसवराज रायरेड्डी, आमदार गणेश हुक्केरी, आमदार राजू कागे उपस्थित राहणार आहेत. त्यानंतर लहान मुलांचा सांस्कृतिक कार्यक्रम होईल. नऊ रोजी सकाळी अभिषेक व धर्म समारंभ, सायंकाळी हास्य विनोद कार्यक्रम होणार असून या कार्यक्रमाला रयत मोर्चा अध्यक्ष ए एस नडहळ्ळी, माजी खासदार डॉक्टर प्रभाकर कोरे, खासदार अण्णासाहेब जोल्ले, खासदार इराण्णा कडाडी, आमदार शशिकला जोल्ले, आमदार जगदीश गुडगडीमठ, माजी आमदार महांतेश कवटगीमठ उपस्थित राहणार आहेत. दहा रोजी सायंकाळी साडेसात वाजता सामूहिक आय्याचार आणि लिंग दीक्षा कार्यक्रम होणार आहे. श्रीशैल्य जगद्गुरूंची पदयात्रा होणार असून घरोघरी फिरून सुमारे सहाशे नागरिकांना लिंग दीक्षा व आय्याचार जागृती करण्यात येणार आहे. दुपारी चार वाजता श्री वीरभद्रेश्वराचा महारथोत्सव होणार असून सदर उत्सव श्रीशैल्य जगद्गुरूंच्या दिव्य सानिध्यात पार पडणार आहे. त्या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून अमित कोरे उपस्थित राहणार आहेत.
अकरा रोजी रात्री दहा वाजता मनोरंजनाचा कार्यक्रम होणार आहे. यात्रेसाठी येणाऱ्या भाविकांना दासोहरत्न चक्रवर्ती ज्ञानेश्वर स्वामीजी यांच्या हस्ते प्रसादाचं वाटप केलं जाणार आहे. या सर्व कार्यक्रमांचा परिसरातील भाविकांनी लाभ घ्यावा असे आवाहन स्वामीजींनी केलं आहे. महानकार्य न्यूजसाठी राजू कोळी, येडूर.